भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास हा केवळ 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालेल्या राजकीय सत्तेच्या हस्तांतरणापुरता मर्यादित नाही. तो एक दीर्घकालीन सांस्कृतिक, सामाजिक आणि भौगोलिक संघर्ष आहे, ज्याचा उद्देश भारताच्या आत्मभानाचे पुनरुत्थान करणे हा होता आणि आहे. 1947 साली ब्रिटिश सत्ता संपुष्टात आली, तरीही भारताचा एक महत्त्वपूर्ण भाग अर्थातच Goa हा पोर्तुगीज साम्राज्याच्या जोखडाखाली होता. Goa मुक्ती संग्राम हा भारतीय एकात्मतेच्या लढ्यातील एक असा अध्याय आहे, जिथे राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी राष्ट्रभक्त संघटनांना पुढे यावं लागलं. या संदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बजावलेली भूमिका केवळ सहभागाची नव्हती, तर ती दिशादर्शक आणि निर्णायक होती. आज आपण याच विषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरावर आहेत सेजल जाधव. संघाच्या दृष्टिकोनातून Goa हा केवळ एक भूभाग नव्हता, तर ते भारत राष्ट्राचे एक अविभाज्य अंग होते, ज्यावर परकीय आक्रमकांनी ख्रिश्चन वसाहतवादाच्या माध्यमातून कब्जा केला होता. त्यामुळे हा लढा स्वच्या पुनर्स्थापनेचा लढा होता. Goa मुक्ती संग्रामाचे यथार्थ आकलन होण्यासाठी आपल्याला पोर्तुगीज राजवटीच्या स्वरूपाचा आणि त्यामागील मानसिकतेचा विचार करणे आज आवश्यक आहे. वास्को the gamma आणि त्यानंतरचे पोर्तुगीज आक्रमक भारतात केवळ व्यापारासाठी आले नव्हते. त्यांचा उद्देश ख्रिश्चन वसाहतवाद पसरवणे आणि स्थानिक संस्कृती नष्ट करणे हा देखील होता. पोर्तुगीज वसाहतवाद हा युरोपीय वर्चस्ववादाचा एक भाग होता. युरोपीय राष्ट्रांच्या समुद्र पर्यटनामागे चर्चचा संदेश पसरवणे आणि जिंकण्यासाठी भूभाग शोधणे हा प्रमुख हेतू होता. गोव्याच्या काही भागांवर पोर्तुगीजांनी जवळपास 450 वर्ष राज्य केलं आणि या काळात त्यांनी तेथील हिंदू संस्कृती, मंदिरे आणि परंपरा नष्ट करण्याचा पद्धतशीर प्रयत्न केला. संघाने या लढ्याकडे केवळ राजकीय स्वातंत्र्याचा प्रश्न म्हणून पाहिलं नाही. त्यांच्या मते जोपर्यंत गोव्यातील इन्क्विजिशन सारख्या अत्याचारी इतिहासाच्या खुणा पुसल्या जात नाहीत आणि Goa सांस्कृतिकदृष्ट्या पुन्हा भारताशी जोडला जात नाही, तोपर्यंत भारताचे स्वातंत्र्य अपूर्ण आहे. पाश्चात्य वसाहतवाद्यांनी नेहमीच भारतीय संस्कृतीला कमी लेखलं आणि वसाहतवादाचं समर्थन केलं. या Narrative विरुद्धचा लढा म्हणजे Goa मुक्ती संग्राम होता. 1947 नंतर पोर्तुगीज सरकारने गोव्याला आपली वसाहत न मानता तो पोर्तुगीज ओव्हरसीज प्रोव्हिन्स असल्याचं घोषित केलं. याचा अर्थ असा होता की Goa हा पोर्तुगीज राज्याचाच एक भाग आहे आणि भारताला त्यावर कोणताही हक्क नाही. हे भारताच्या सार्वभौमत्वाला थेट आव्हान होतं. संघाने नेहमीच अखंड भारत या संकल्पनेचा पुरस्कार केलाय. संघाच्या मते हिमालयापासून सागरापर्यंत पसरलेला भारत हा एकच राष्ट्रपुरुष आहे आणि त्याचा कोणताही अवयव तोडला जाणं हे अस्वीकारार्ह आहे.
Goa मुक्तीला झालेला विलंब हा तत्कालीन भारतीय नेतृत्वाच्या, विशेषतः पंतप्रधान JawaharlalNehru ंच्या धोरणांचा परिपाक होता, असं कायम म्हटलं जातं. नेहरूंच्या परराष्ट्र धोरणात आंतरराष्ट्रीय प्रतिमेला अत्याधिक महत्त्व दिले गेले. त्यांना जागतिक शांततेचे दूत म्हणून आपली प्रतिमा जपायची होती, त्यामुळे ते लष्करी कारवाई करण्यास कचरत होते. त्यांनी पोर्तुगीज हुकुमशाह सालाझार याच्याशी चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, जो पूर्णपणे निष्फळ ठरला. गोव्यातील जनता अत्याचाराखाली पिचत असताना भारत सरकारची ही निष्क्रियता राष्ट्रीय विचारांच्या संघटनांना अस्वस्थ करणारी होती. तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनसंघ यांनी पुढाकार घेतला. सरकार जिथे कमी पडतं तिथे समाजशक्ती उभी करणं हे संघाचं धोरण आहे. सरकारी अनास्थेमुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी संघाने 1954 पासूनच सक्रिय हालचाली सुरू केल्या होत्या. संघाचे स्वयंसेवक आणि जनसंघाचे कार्यकर्ते यांनी मिळून या प्रश्नाला राष्ट्रीय स्तरावर वाचा फोडली. संसदेत जनसंघाचे नेते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि त्यानंतरच्या नेत्यांनी अखंड भारताची भूमिका मांडली. गोव्याच्या प्रश्नावर जनसंघाने स्पष्ट भूमिका घेतली होती की जर सरकार कारवाई करणार नसेल तर जनता स्वतःहून गोव्यात प्रवेश करेल. ही केवळ राजकीय भाषणबाजी नव्हती, तर त्याला संघाच्या शिस्तबद्ध मनुष्यबळाची जोड होती. 1954 मध्ये पुण्यात Goa विमोचन सहाय्यक समितीची स्थापना झाली. ही समिती सर्वपक्षीय असली तरी तिची मुख्य ताकद ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता. सरसंघचालक परमपूजनीय श्री गोळवलकर गुरुजी यांनी स्वयंसेवकांना या लढ्यात सहभागी होण्याचं आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत हजारो तरुण स्वयंसेवक आपल्या घरदाराचा त्याग करून सत्याग्रहासाठी सज्ज झाले. 1955 साल हे Goa मुक्ती संग्रामातील सर्वात महत्त्वपूर्ण वर्ष ठरलं. 15 ऑगस्ट 1955 रोजी एक विराट सत्याग्रह आयोजित करण्यात आला होता. देशाच्या कानाकोपऱ्यातून सत्याग्रही गोव्याच्या सीमेवर जमा झाले होते. यात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आणि कर्नाटकातील स्वयंसेवकांची संख्या लक्षणीय होती. या सत्याग्रहात भारतीय जनसंघाचे नेते आणि संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक जगन्नाथराव जोशी यांनी नेतृत्व केलं. त्यांना कर्नाटक केसरी म्हणूनही ओळखलं जात असे. त्यांनी गोव्याच्या सीमेत प्रवेश करताना दिलेली सिंहगर्जना पोर्तुगीज सत्तेला हादरवून सोडणारी होती. Goa मुक्ती संग्रामातील भूमिगत सशस्त्र प्रतिकार करणाऱ्या व्यक्तींमध्ये मोहन रानडे यांचं स्थानही अग्रक्रमाचं मानलं जातं. अहिंसक मार्ग अपुरा ठरत असल्याची जाणीव झाल्यानंतर त्यांनी सशस्त्र प्रतिकाराचा पर्याय स्वीकारला. 1955 मधील कारवाई दरम्यान त्यांच्या अटकेनंतर पोर्तुगालमधील कॉक्सियास तुरुंगात 14 वर्ष कठोर कैद भोगावी लागली.
Goa 1961ला स्वतंत्र झाला तरी त्याची सुटका 6 वर्षे प्रलंबित ठेवण्यात आली. त्या काळात त्यांनी एकांतवासही सहन केला. आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय दबाव वाढत गेल्यानंतर अखेर 25 जानेवारी 1969 रोजी रानडे यांची सुटका झाली. संघाच्या सततच्या सत्याग्रहामुळे आणि बलिदानामुळे निर्माण झालेला जनक्षोभ इतका तीव्र होता की अखेर 1961 मध्ये नेहरू सरकारला लष्करी कारवाईचा निर्णय घ्यावाच लागला. 18 ते 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय लष्कराने ऑपरेशन विजय राबवलं आणि अवघ्या 36 तासात पोर्तुगीज शरण आले. जरी अंतिम कारवाई लष्कराने केली असली तरी त्यासाठीची पार्श्वभूमी संघाच्या 1954-55च्या लढ्याने तयार केली होती. जर संघाने हा लढा जिवंत ठेवला नसता तर कदाचित Goa हा भारताचा भाग न बनता एक वेगळा देश किंवा पोर्तुगीज वसाहत म्हणून राहिला असता, अशी भीती अनेक जण आजही व्यक्त करतात. Goa मुक्ती संग्रामातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे योगदान हे केवळ इतिहासातील एक पान नाही, तर तो राष्ट्रभक्तीचा एक जिवंत धडा आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.